वारकरी संप्रदायाला हादरवणारी घटना पुण्यातील देवाची आळंदीत घडली आहे. एका महाराजावर बलात्काराचा गुन्हा दाखल झाल्याने वारकरी संप्रदायामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. दासोपंत महाराज मृदंग वारकरी शिक्षण संस्था चालवतो. साधारण सत्तर विद्यार्थी दासोपंत महाराजांकडे मृदंग वाद्याचे धडे घेतात. पण दिवाळीनंतर दासोपंत बिथरले. सुरुवातीला एक व्यसनाधीन विद्यार्थ्याला ब्लॅकमेल केलं आणि त्याच्यावर अनैसर्गिक कृत्य केलं. मग त्यानंतर दासोपंत महाराजांमधील हैवान जागा झाला. तीन विद्यार्थ्यांवर मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी वेळोवेळी अनैसर्गिक कृत्य करतच राहिला. कोणास सांगितल्यास बरं वाईट होईल असं त्यानं धमकावलं होतं. मात्र एका विद्यार्थ्याला या वेदना असह्य झाल्याने त्याने वडिलांच्या कानावर ही बाब टाकली. मग वडिलांनी थेट आळंदी पोलीस स्टेशन गाठलं. सुरुवातीला पोलिसांनीही यावर विश्वास बसेना. त्यामुळं पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याऐवजी याकडे कानाडोळा करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पीडिताच्या पालकांनी गोंधळ घातला. मग वरिष्ठांनी यात लक्ष घातलं. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर दासोपंत महाराजांचं बिंग फुटलं हे पाहून उर्वरित दोन मुलांनीही त्यांच्या कुटुंबाला याबाबत कळवलं. त्यामुळे आतापर्यंत तीन अल्पवयीन मुलांवर नराधम दासोपंत महाराजावर बलात्कार केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी पोस्को कलमाखाली आळंदी पोलिसांनी गुन्हा दाखल करून नराधम महाराजास बेड्या ठोकले. आणखी कोणी पीडित असल्यास त्यांनी पुढे यावं असं आवाहनही पोलिसांनी केलंय. या घटनेमुळे वारकरी संप्रदायात मात्र एकच खळबळ उडाली आहे.